जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाकडून साधना गिरीश महाजन यांच्या उमेदवारीची घोषणा जाहीर झाली आहे. साधना महाजन या सोमवारी 17 नोव्हेंबरला लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठीचा अर्ज भरणार आहेत. Kang Parisarशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. साधना महाजन या तिसऱ्यांदा नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत. साधना महाजन या जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी असून त्यांनी 1992मध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती आणि जिंकली होती. त्या निवडणुकीनंतरच गिरीश महाजन यांनी 1995मध्ये आमदारकीची निवडणूक लढवली आणि ती जिंकली आणि ते गेल्या 7 टर्मपासून जामनेर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी साधना महाजन यांनाच मिळणार अशी खात्री सर्वांना होती. मात्र मध्यंतरी 2-3 नावांची चर्चा सुरू झाल्याने साधना महाजन यांच्या उमेदवारीवर वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या होत्या. मात्र आज पक्षाकडून अधिकृत घोषणा झाल्यानंतर जामनेर शहरातील सोशल मीडियावर साधना महाजन यांच्या नियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबत चर्चा सुरू झाली आहे आणि साधना महाजन यांनी स्वतः या बाबतीत आपला होकार दर्शविला आहे. सोमवारी त्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.